म्हातारपणी परमार्थ करावा हे कुणी सांगून ठेवले मला अजून कळत नाही. देवळात म्हातारीने जावं. अरे योग्य वयाला आता जाणार. ज्यावेळी आपण विषयाचं चिंतन करतो, ध्यायते विषय पुसा संगस्ते उपजायते, संगात संगा जायते कामा, कामात क्रोधावी जायते, कामान भवती क्रोधा, क्रोधान भवती संमोहा, संमोहन स्मृती विभ्रमा, स्मृती विभ्रमान बुद्धी विनाशो, बुद्धी विनाशेन प्रणश्यती. कशाला झालं? विषयाचं चिंतन केल्यानंतर आमच्या आयुष्याचं वाटोळं झालं. हे कधी केलं आम्ही? तरुणपणात. आता जाणार मग तिथं सगळी डोळ्याची खाचर झाली, कानाला काय ऐकू येत नाही, भागवत ऐकायला गेला, ऐकू तर येत, तू काय म्हणतो ऐकूच येत नाही. मी भागवताला जातो, घरात तरी सगळे वैतागले असतात, तिथं जाऊन बसतो. बरं झालं म्हणते, 2 तास पिढा गेली घरात, खोकत बसल्यापेक्षा तिथं जाऊन बसतोय, काही उपयोग नाही. आहे तोपर्यंत सार्थक करून घ्या. सत्येन ब्रह्मचर्येण सर्वदा श्रवणम महतम अशक्त्योक्त क्लो बोधो विशेषो शुकयज्ञ. आणि मग ही कथा करताना काय करावं? आचरण कसं असावं? सात्विक असावं, सत्याचरण करावं, ब्रह्मचर्याचं पालन करावं. ज्यावेळेला आपण हे ऐकतो. आणि पण कलियुगात हे शक्य नाही. कलियुगामध्ये सातत्यानं सगळं हे शक्य नाही. म्हणून काय केलं, काही विधी सांगितलाय, सप्ताह विधी सांगितला. मग कधी बघा, श्रद्धांतो श्रवणे नित्य माघे तद्विधी यत्फलम तत्फलम शुकदेवेन सप्ताह श्रवणे कृतम. माघ महिन्यामध्ये, माघ महिना चालू आहे, माघ महिन्यामध्ये विशेष पुण्यकारक आहे. रोज नाही ना बाबा, माघ महिन्यात तरी चातुर्मासामध्ये भागवत केलं जातं, माघ महिन्यात केलं जातं. सप्ताहविधी करा, 7 दिवसाचं करा, 7 दिवसात तेवढं तरी घ्या, त्या दिवसात तेवढे दिवस फक्त काही पथ्य पाळा, नाही का. चांगलं बोला, सत्य बोला, तप करा, दान करा, काय खावं, युक्ताहार विहारस्य, नाही का, असं असावं सगळं. नसावी निद्रा बहुभाषण, नाही का, हे सांगितलं. कसं काय खावं हे सगळं नियम पाळावे. काही खाऊ नये, कोणाचंही खाऊ नये, कसंही खाऊ नये, <clears throat> मनाचा निग्रह करावा. आणि कलियुगामध्ये काय झालंय, आयुष्य कमी आहे, कलियुगाचे दोष भरपूर आहेत. त्यामुळं परवा आपल्याकडे भागवताचा एक सप्ताह झाला, पुन्हा काय तसा योग आला नाही. भागवताचा सप्ताह कुठं असेल तिथं जावं, कारण <clears throat> आणि मग जो भागवत सांगतो ना तो कोणीही असो, कोणी असो, त्याला शुका समान मानावं, भगवंता समान मानावं, त्याचं दर्शन घ्यावं, भाव ठेवावा अंतःकरणामध्ये. आणि ते फळ, जे फळ तप योग समाधीमुळे मिळत नाही, समाधीतून जे मिळत नाही, आयुष्यभर तप करून मिळत नाही. अरे तप आपल्याला जमतं काय? बघा तुम्ही ते डाव्या पायाचा अंगठा, ते दाबडावर उभा राहा, 12 वर्ष उभा राहा, ते वारुळ असतो राहा. अरे कुणी सांगितलंय ते शक्य आहे का?
7 दिवसांना तिथं बसा की जेवण बिवण चांगले मिळते, कानावर पडते, मोकळं होते. कशाला? जय राम कृष्ण हरी. भजन म्हणा, जेवण खाऊन या मुक्त. इतकं सोपं आहे. कोणी सांगितलं तप करा, गुहेत जा, काही गरज नाही. एक भागवत करा, बाकीचं काय लागणार नाही. यदा कृष्णोधराम तक्त्या स्वरम गुहेमुद्यता एकादशम पुरुषत्या वाक्य सब्रवीत. उद्धवाने सांगितले, हे गोविंद, आपण आपल्या भक्ताचं कल्याण करून कुठं चाललाय? स्वधामाला चाललाय. पण मला आता काळजी पडली आहे, आमचं कसं होईल? भगवंत स्वधामाला गेले म्हणजे कुठे गेले? महाभारताचं युद्ध झालं आणि कृष्ण परमात्म्यानी आपला अवतार संपवला. अवतार संपवला याचा अर्थ विद्वानांनी असे 3 अर्थ काढलेले आहेत की भगवंत आपले मूळ लोकाला गेले, ब्रह्मलोकाला, आपल्या स्वस्वरूपाला परमात्मा गेला, हा एक अर्थ सांगितला. महाभारत झाल्यानंतर भगवान गोपालकृष्ण पंढरपूरला पांडुरंग म्हणून आले. बालकृष्ण, कृष्णाचं ते बालरूप आहे पांडुरंग हे. कृष्णाचे आईबाप सांगता, पांडुरंगाचे आईबाप सांगा बरं, रोज पोतीला येतात, कोण आहे आईबाप पांडुरंगाचे माहित आहे का? कृष्णाचे बालरूप आहे कृष्णाचं ते. पांडुरंग हे कृष्णाचं बालरूप आहे. म्हणून जे तिकडं आले परमात्मा, आणि पुन्हा सांगितलं ह्या भागवताच्या ठिकाणी ते आले. कृष्ण परमात्मा ही भागवताची वाङ्मय मूर्ती आहे. समुद्राचा हा ह्या भागवत रूपी समुद्रात भगवंतानी प्रवेश केला. हा ग्रंथ नव्हे, हा परमात्मा आहे, कृष्ण परमात्मा आहे कलियुगामध्ये. याची सेवा करा, याचं दर्शन घ्या. ज्ञानोबा तुकोबा भेटत नाहीत. संताला शरण जावं बरोबर आहे. आता संत कुठे भेटतात? तो जंतच भेटतात. ज्ञानोबा तुकोबा भेटत नाहीत. ज्ञानेश्वरी तरी घरात आहे ना, गाथा तरी आहे ना, ती त्यांचीच रूप आहेत ना, शब्दरूपाने आमच्या समोर आहेत. त्यांचं दर्शन घ्या, काही कमी पडणार नाही. थोडंसं धावतं वर्णन घेतोय. आपल्याला 2 दिवसामध्ये भागवत महात्म्य संपवायचं आहे आणि कथेला सुरुवात करायची आहे. तारुण्यावस्था प्राप्त झाली कुणाला? ज्ञानाला आणि वैराग्याला. आणि मग त्यांनी भगवंताचं भजन सुरू केलं. ता चांगता भागवता मुषा सुचारो वेशान दुदृशो सदस्या कथम प्रविष्टा कथमागतेय मध्ये मुनी नामिती तर्कयंत. सुंदर वेश धारण केला भक्तीनं. भागवताचे जे अर्थ आहेत ते सगळ्या अंगावर तिनं असे परिधान केले, भक्ती नटली. भागवताच्या एका एका श्लोकाचा सगळ्या अंगावर तिनं असा अर्थ प्रकट केला आणि सजून आलेले. हे कोणी सांगितलं? सभासदांनी सांगितलं तिथं. उचुक कुमारा वचनम तदानी कथार्थ यतो निष्पत्ती ताधुयेनम एवं गिरिसा समुदा निमश्य सनत्कुमारम निजगाताम नम्राः. सनकाचार्यांनी सांगितलं भागवताच्या कथेतून ही प्रकट झाली.
आणि विनम्र भावानी सनत कुमाराला भक्ती बोलू लागली. भक्ती रुवाच, भक्ती म्हणाली, कलियुगामध्ये माझा लोप झाला होता, मी संपले होते, पण तुमच्या कृपेने मला नवजीवन प्राप्त झालं, मला तारुण्य प्राप्त झालं. पण मी आता कुठं राहू, मी कुठं राहावं, मी आता तरुण झाली आहे, मी कुठं राहावं? तर त्यांनी सांगितलं की तू आता काय कर, भक्तांच्या हृदयात राहा, भक्तांच्या हृदयात राहा. म्हणून भक्तांच्या हृदयामध्ये भक्ती वास करते. ज्यांच्या हृदयात केवळ भक्तीचाच निवास असतो तो भले निर्धन असू दे, निवसती हृदय एषा श्री हरेर भक्ती रेखा हरिलिपी निज लोकम सर्वथा विहाय प्रविशती हृदय तेषां भक्तिस्त्रो पनद्ध. तो किती निर्धन असू दे, त्यावर काही द्रव्य नसू दे, बँक बॅलन्स नसू दे, काही नसू दे, पण एक जर त्याकडे भक्ती असेल तर त्याच्या इतका श्रीमंत कोणीही नाही. तो श्रीमंत. ऐकायला बरं वाटतंय हो, नाही का? <laughs> काय झालं आता थोडंसं सांगतो, थोडंसं हसवतो, कारण तत्वज्ञान लोकांना नको वाटतं. एका भक्तीने सगळंच प्राप्त होतं असं सांगितलं होतं की प्रवच महाराजांनी. काही नाही हो, घरात काही नसू द्या, भक्ती असली की सगळं मिळतं. म्हणजे मग झालं, प्रवचन ऐकल्यानंतर घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर म्हणलं, आज जरा जिरा राईस खायची इच्छा झाली, भात करतेस का? हा, ते घरचे म्हणले, अहो बासमती तांदूळच नाही, कुठला भात करू? अगं मी आत्ता कीर्तनात ऐकलंय, भक्तीने सगळं प्राप्त होतं, नसतो कसा भात, भाव ठेव, सगळं घरात मिळेल. बायको पण रोज ऐकायला येत होती हो, ती पण काही कमी नव्हती. ती म्हणली, होय महाराजांनी सांगितले भाव ठेवा, पोट भरल्यासारखं वाटतंय, भाव ठेवा, खाल्ले असं समजा, भक्तीने सगळं प्राप्त होतं. असा अर्थ लावून चालत नाही. हे रूपक आहे बरं का. आद्यगुरु शंकराचार्यांनी संसाराला मिथ्या म्हटलेलं आहे. ब्रह्मसत्य आणि जगन मिथ्या, नश्वर म्हटलेलं नाही, मिथ्या म्हणले. मिथ्या म्हणजे खोटं नव्हे, लक्षात घ्या, मिथ्या म्हणजे खोटं नव्हे. काही काळापुरती त्याला सत्यता त्याची मान्य करावी लागते. काही काही काळाने नाश आहे, आत्यंतिक अभाव नाही, आत्यंतिक अभाव नाही. मी जर तुम्हाला असं सांगितलं बैलाची शिंग, तुमच्यापुढे बैलाची शिंग येतील का नाही, अशी येतील किंवा वेडी वाकडी येतील, म्हशीची शिंग म्हणलो, अशी काहीतरी तुमच्या डोळ्यापुढे आकृती येईल. मी जर तुम्हाला म्हणलं सशाची शिंग, आकाशाला लागलेलं फूल, उदाहरण ह्यातलं देत नाही मी, वेदांतातलं उदाहरण देतो. आकाशाला लागलेलं फूल, आकाशाला फुल असतं का? हा आत्यंतिक अभाव सांगितला. आत्यंतिक अभाव, जे आत्यंतिक अभाव आहे ते नाहीच, असूच शकत नाही.
सगळेजण तुम्ही मला समोर दिसताय. नाही नाही हो, पुढे कोणच नाही, एकच ब्रह्म. नाही ना चालत. ब्रह्म मिथ्या म्हणजे काय? काही काळाने नाश आहे. दिसणारी गोष्ट काही काळापुरतं त्याचं सत्यत्व मान्यच करावं लागतं, काही काळापुरतं. जागृती, स्वप्न, सुषुप्ती अवस्था पुढे त्याचं वर्णन येणार आहे. आता जास्त विश्लेषण करताय. चौथा अध्यायाकडे आपण वळूया, पाचवा आणि सहावा संपूया उद्या. <clears throat> गोकर्णाचं उपाख्यान आज संपूया. गोकर्णाची कथा घेऊया ना आज? नाही, कसं आहे बघा,
गडबड आहे.
म्हणजे उद्यापर्यंत मग भागवत महात्म्य संपतंय. आपल्या चित्तातील अवलौकिक भक्ती बघितली आणि सूत म्हणाले, पाण्याने भरलेल्या मेघाप्रमाणे श्यामवर्णाचे होते. त्यांनी पितांबर परिधारण केला होता, कमरेभोवती मेखला होती, मस्तकावर मुकुट होते, कानामध्ये कुंडल होती. कृष्ण परमात्म्याचं वर्णन आहे. ते त्रिभंगी मुद्रेमुळे सुंदर दिसत होते. त्रिभंगी मुद्रा म्हणजे मगाशी मी सांगितलं, हातामध्ये अशी देहुडे चरण, पायवाकडे कंबरवाकडे असं बासरी घेतली, त्रिभंगी अशी भगवंताचं रूप बघितलं. कोट्यावधी कामदेवाचं सौंदर्य धारण केलं होतं भगवंतानी. भगवंतानी पुढे त्याचं वर्णन येणार आहे, कामाला कसं जिंकलं कृष्णाने, कामाला कसं जिंकलं, ती कथा पुढे सुंदर आहे दशमस्कंदामध्ये, आपण ती पुन्हा बघूया. ते चैतन्य रूप परमात्मा तिथं आला. वैकुंठ वासनो चैव वैष्णवा उद्धवादय तत्कराश्रवणार्थ गुढरूपेण संस्थिता. वैकुंठ लोकात जे गुप्त रूपानं उद्धव बिद्धव राहत होते ते पण तिथं सगळे आले. कोण? भागवत ऐकायला कृष्ण परमात्माला, उद्धवाला आणि देवाला. भाव ठेवा, इथं भागवत चालू आहे ना, देव आहे, भाव ठेवा, आहे, ऐकतोय तो, बरं का. सगळे आले सभेमध्ये, सगळं आपलं देह घरदार सगळे आठवण विसरले भागवत कथा ऐकताना, बरं का. आज चुलीवर दूध होतं चाललंय का बघ, आज मांजर खाते, काही नाही, सगळं विसरलं तिथं ऐकताना. ना आमच्या इकडे जप चालू असतो तिकडे झालं ते, बाहेर कोण आहे बघ, ते फोन बंद कर, ते दरवाजा बंद कर, इकडे मंत्र, काही नाही, उपासना. आणि इकडे उपासना चालू असते, ते कसं माळ मोजतात मलाच कळत नाही. आणि मणी मोजता कसं, चिंतन करताना सुद्धा शांत नाही हो. फोन बाहेर मी नाही म्हणून सांग, इकडे चालू असतं मग इकडं असं नाही. सगळे आले, सगळे विसरलं, सगळ्याचा विसर पडला संसाराचा. भागवत कथेमध्ये सगळे मन एका प्रत्यक्ष परमात्मा कथा ऐकायला आला, त्याची कथा तो ऐकायला यावं, काय मोठं भाग्य कुणाचं, सगळ्यांचं आपलं भाग्य. परमात्मा कथा ऐकायला आला. ए मानवा पापकृत सर्वदा सदा दुराचारता विमाग्रता क्रोधान्विता कुटिल्याची कामिना सप्ताह यज्ञेन कलो पुनंती ते. सनकादिकांनी सांगितलं, जे पापकर्म करतात, जे दुराचार करतात, जे क्रोधाग्नी आहे, ज्यांच्यामध्ये काम आहे, क्रोध आहे, ते सगळे सप्ताहामध्ये कुणाला मुक्ती मिळते? चांगल्या नव्हे, दुष्टाला सुद्धा. आयुष्यामध्ये सगळं वाईटच ज्यांनी केले त्यांना सुद्धा सप्ताह श्रवणानं मुक्ती मिळते. असं सत्यम हिना पितृमातृ दूषका, ज्यांच्यामध्ये आयुष्यात काही सत्य नाही, सत्य नाही, माता पित्याची सेवा केली नाही, कामनेने ग्रस्त आहेत, आश्रम धर्माचं पालन करत नाही, जे दांभिक आहेत, मत्सर करतायत दुसऱ्यांचा, जेवढे म्हणून थोडक्यात सांगतो, जेवढे म्हणून सगळे वाईट गुणाची यादी आहे ना ती डोळ्यापुढे आणा आणि ते आपल्यात आहेत असं धरा तात्पुरतं. मी म्हणतो माझ्यात आहेत असं धरूया, आणि मी जर तिथं सप्त्याला बसलो तरी मी मुक्त होतो, असं याचं वर्णन इथं आलेलं आहे. आणि मग ह्या तुंगभद्रेच्या कटावर सगळ्या वर्णाचे लोक, धर्माचं आचरण करणारे लोक तिथं आले. <clears throat> मग तिथं काय झालं बघा. आत्मदेव पुरे तस्मिन सर्वेन विशारदा श्रौत स्मार्तेदो निष्णांतो द्वितीय यो भास्करः. श्रौत कर्म आणि स्मार्त कर्मात निपुण असा आत्मदेव नावाचा ब्राह्मण तिथं राहत होता. विद्वान होता ब्राह्मण, दुसरा सूर्य होता. कोण? आत्मदेव ब्राह्मणाची कथा इथं आलेली आहे. तो विद्वान होता, पण त्याची जी बायको होती आणि इतकं मोठं धन असून सुद्धा तो पौरोहित्य करत होता. पौरोहित्य करणं हा ब्राह्मणाचा धर्म आहे बरं का. माणसं पौरोहित्य कोण करतात? काहीच न व्यवसायाचं साधन नाही म्हणून पौरोहित्य करू नये. आपला तो मूळ आचार आहे, ब्राह्मणांचा मूळ आचार पौरोहित्य करणं केलंच पाहिजे. मी आता मोठा अधिकारी आहे, मी नाही पूजेला जाणार असं म्हणून चालत नाही. पूजेला आपला तो धर्म आहे, पौरोहित्य करावं. आणि तो करत होता. धन पुष्कळ होतं, वेदसंपन्न होता, ज्ञानी होता, पण संसाराचं एक चाक खराब होतं त्याच्या. बायको बरोबर नव्हती. बायको धुंदुली, त्याच्या बायकोचं नाव आहे धुंदुली बरं का. ती कशी होती? दिसायला सुंदर होती, पण भांडखोर होती. भांडल्याशिवाय त्याला चेन पडत नव्हतं. कुणावर सारखं भांडण काढायचं, चेनच पडत नव्हतं, अन्नाचं पचन होत नव्हतं. लोकांची निंदा करावी, भांडणं करावीत, स्वभाव क्रूर होता. सारखं दिवसभर बडबड करायची ती धुंदुली बरं का. आणि ही जोडपं असं संसारात रमलं होतं, आत्मदेव ब्राह्मण आणि धुंदुली नावाची बायको. पण गंमत काय झालं, घरात पैसा भरपूर, पण पोटी संतान नव्हतं आत्मदेवाला, मुलगा नव्हता. आणि मग तिने काय केलं, गायी दान केल्या, जमिनी दान केल्या, संपत्ती दान केली, सगळे उपाय केले. अरे प्रारब्धातच नव्हतं, कुठले येणार, काही नव्हतं, नशिबातच नव्हतं, संतान नव्हतं. आत्मदेवाला दुःख झालं, आपल्या पोटी संतान नाही, काय करावं, मुलगा नाही. विचार करू लागला. संतती नसल्यामुळे दुःखी झाला आणि घरातून बाहेर पडला आणि वनामध्ये गेला. कोण? आत्मदेव ब्राह्मण. आणि पाणी पिऊन बसू लागला, विचार करू लागला, सुस्कारे टाकू लागला, काय करावं, आपल्याला मुलगा नाही, पोटी संतान नाही, आपल्या जीवनामध्ये काही अर्थ नाही, धिक् काय जीवन म्हणले, ज्याच्या पोटी संतान नाही काय उपयोग आहे, त्या कुळाचा धिक्कार असो, त्या धिक्कार असो, धिक्कार करू लागला, असल्या संसाराचा पण धिक्कार असो म्हणला आत्मदेव ब्राह्मण. अरे घरात सगळं आहे, पोरी पोट नाही, मुलं नाहीत, काय नाहीत, काय करायचं म्हणले, कोणासाठी करायचं सगळे, नाही का? मोक्ष नाही असं म्हणतो, विचार करू लागला आणि संन्याशाकडे गेला. संन्याशाने विचारलं, हे ब्राह्मणा, तू का रडतो आहेस? तुला एवढी चिंता करण्याचं कारण काय आहे? तुझ्या दुःखाचं कारण सांग. ब्राह्मणाने सांगितलं, पूर्वजन्मामध्ये आत्मदेव ब्राह्मणाने सांगितलं, अनेक मी पाप केलेली असतील, त्यामुळे मला ह्या जन्मी पुत्र नाही, त्यामुळे माझे पितर तर्पणासाठी, अरे माझ्या घरात एखादं जर झाड लावलं ना, ते झाडे वाळून जाते, तुळस वाळून, फळं आणली फुलं आणली सुकून जात आहेत. काय म्हणले माझं घर, संतान नाही, घरात सगळं काही राहत नाही, तर्पणासाठी पाणी आणलं, ते पाणी सुद्धा गरम होते म्हणले, पाणी तर्पण द्यायला गेलं तरी घरात काही वातावरण माझ्या बरोबर नाही. <clears throat> देवता आणि ब्राह्मण मी दिलेल्या दानाचा स्वीकार सुद्धा करत नाही म्हणले, निपुत्रकाचं कोण दान घ्यावं, माझी दानाचा सुद्धा स्वीकार करत नाही म्हणले, नाही का? मग असं तो म्हणला, मी संतानहीन माझं जीवन आहे, माझ्या जीवनामध्ये काही अर्थ नाही आणि मला पुत्र पाहिजे, बरं का. मी जी गाय पाळतो ती गाय सुद्धा वांज आहे म्हणले, त्या गायीला सुद्धा होत आहे, काय माझ्या मागे लागले म्हणले, सगळं असं असावं. फुलं झाडं लावली त्याला फुलं फुलं येत नाहीत, ते झाड सुद्धा भरत नाही दारातलं, त्याला फुलं फुलं येत नाहीत, ती सुकून जातात. असं सगळं माझ्या घरामध्ये वातावरण आहे. आत्मदेव ब्राह्मण ज्ञानी होता, वेदांचा अभ्यास होता, पैसा पुष्कळ होता, फळं आणली की सुकून जातात, मी काय करावं म्हणून संन्याशी रडू लागला. संन्याशी योगनिष्ठ होते.